नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी हिरा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे GetFit Life with Hira. तसं पाहायला गेलं तर आपला सर्वांचा स्ट्रगल एकच असतो. आपणा सर्वांना वेट मॅनेज करायचं असतं, परंतु सतत काहीतरी खात राहणं किंवा फूड पाहिल्यानंतर ते खाण्याची क्रेविंग क्रेविंग होणं असं बऱ्याच लोकांबरोबर होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका पॉवरफुल टूलविषयी बोलणार आहोत which helps in weight management, ते म्हणजे Mindful Eating, लक्षपूर्वक खाणे. Mindful Eatingमुळे पौष्टिक खाण्याची आणि जेवढं आवश्यक आहे तेवढंच खाण्याची सवय आपल्याला लागते. याशिवाय आपण काय खात आहोत, किती खात आहोत आणि का खात आहोत याकडे बारकाईने लक्ष द्यायला लागतो, ज्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आरोग्यावरती व वजनावर होत असतो. खाणं आणि वजन यांचा खूप जवळचा संबंध आहे. अति खाणं वजनवाढीचं मुख्य कारण आहे. मग अति का खाल्लं जातं याकडे आपण लक्ष द्यायला हवे. वाढणारं वजन आणि अति खाणं यावरती Mindful Eating हा बेस्ट ऑप्शन आहे. वर्तमान काळात आपलं लक्ष केंद्रित करून जगणे किंवा सजगपणे अनुभव घेत जगणे म्हणजे माइंडफुल असणे होय, ज्यामुळे बऱ्याच लोकांना आपल्या झोपेवरचं, आपल्या ताणावरचं उत्तर मिळालेलं आहे. हेच माइंडफुल असणं जर आपण आपल्या खाण्याच्या बाबतीत फॉलो केलं तर आपल्या वजनावरती नियंत्रण येऊ शकते. आता तुम्ही म्हणाल की ही Mindful Eatingची सवय आपण कशी लावू शकतो? चला तर मग आपण Mindful Eating कशी स्टार्ट करू शकतो हे पाहूया. तर सर्वात प्रथ-, प्रथम काहीही खाण्यापूर्वी थोडं थांबा आणि आपण हे का खात आहोत याकडे बारकाईने लक्ष द्या. हा प्रश्न स्वतःला विचारा. Mindful Eatingसाठी हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण जेवणाव्यतिरिक्त पिझ्झा, बर्गर, चिप्स, चिवडा हे खायला जातो तेव्हा विचारलेला हा प्रश्न आपल्याला अलर्ट करतो. आपण का खात आहोत याकडे बारकाईने लक्ष देतो. हा प्रश्न विचारल्यावर थोडं थांबा, आपल्या शरीरामध्ये काय होत आहे याकडे लक्ष द्या. आपल्याला खरंच भूक लागलेली आहे का, की आपल्याला तहान लागलेली आहे, किंवा आपल्याला बोर होतंय, कंटाळवाणं वाटत आहे म्हणून आपण खात आहे, किंवा आपल्याला कामातून ब्रेक हवा आहे म्हणून आपण खाण्याकडे वळलेलो आहे. याकडे बारकाईने लक्ष दिल्यानंतर ना आपण पौष्टिक खाण्याची निवड करू शकतो. Mindful Eatingमध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्येक घास चव घेत आणि चावून चावून खावा. घाईघाईत खाल्लेले अन्न फक्त खाल्लं जातं, ते अनुभवलं जात नाही. खाताना त्या अन्नाचा रंग, त्याचा पोत, त्याचा गंध या सर्व गोष्टींकडे जाणीवपूर्वक पाहून जर आपण ते अन्न खाल्लं तर आपल्याला पोट भरल्याचं समाधान मिळतं, ते आपल्याला असमाधानी ठेवत नाही. यातून प्रत्येक घास चावून चव घेत खाल्ला जातो, ज्यामुळे शरीरात अन्नाच्या पचनासाठी जो पाचकरस आवश्यक असतो तो तयार होतो. अन्नाचं नीट पचन होणं हे वजन नियंत्रित करण्यासाठी खूप महत्त्वाची बाब आहे. म्हणूनच प्रत्येक घास चावून चव घेत खात जा. जेवणापूर्वी पाणी प्या. जेवणाआधी जर आपण पाणी पिलं तर त्यामुळे जेवताना जास्त खाल्लं जात नाही. पाणी पिल्याने आपलं मन शांत होतं आणि मन शांत असेल तर आपण लक्ष केंद्रित करून जेवढं आवश्यक आहे प्र-, तेवढंच खातो आणि प्रत्येक घास चावून चव घेत खात जातो. आनंद घेत खावं.
Mindful eating आपल्याला सजगपणे खाण्याची सवय लावतं हे खरं, पण या याचा अर्थ हा नाही की आपण खाण्याच्या वेळेस गंभीर होऊन किंवा कॅलरी कॅलरीज काउंट करून खायला हवं. हो, आपण काय खातो, किती खात आहोत हे पाहणं, मोजणं हे गरजेचे आहे, पण म्हणून खाण्यातला आनंद गमावता कामा नये. म्हणून खाताना आनंदी राहा, प्रस मन प्रसन्न ठेवा. Mindful Eatingसाठी पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेवताना लक्ष विचलित न होता खात जा. जेवताना लॅपटॉप, टी व्ही, मोबाईल बाजूला ठेवत जा, त्यामुळे आपलं लक्ष जेवणावर केंद्रित होतं. सावकाश जेवावे. भराभर जेवल्याने जेवण पटकन संपत असलं तरी कमी वेळात जास्त खाल्लं जातं. त्यामुळे प्रत्येक घास चावून चव घेत हळूहळू जेवण करत जा, कारण आपलं पोट भरलेलं आहे हे गो ही गोष्ट आपल्या मेंदूपर्यंत पोहोचण्यासाठी थोडा वेळ लागतो. तेवढा वेळ आपण आपल्या मेंदूला दिला पाहिजे. Mindful Eatingमुळे आपल्याला अनेक चांगल्या सवयी लागू शकतात, जसं की आपल्याला जर काही खायची क्रेविंग होत असेल तर हे होणार नाही किंवा इमोशनल ईटिंग आपण करणार नाही. याशिवाय पोर्शन कंट्रोल करून खायला आपण शिकू शकतो. ओव्हरऑल आपल्या हेल्थसाठी Mindful Eatingमुळे चांगलाच फायदा मिळू शकतो. त्यामुळे आतापासूनच Mindful Eatingची लक्षपूर्वक खाण्याची सवय लावून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. Thank you for watching. Bye bye.